नमस्कार, मी संजय दाखे, Rajyog News या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करत असतो. वेगवेगळ्या बातम्या, वेगवेगळ्या विभागाच्या सांस्कृतिक, राजकीय सर्व घडामोडी आपण तुमच्यापर्यंत नेण्याचा आणि पाठवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. मित्र, आज अमृतसागर दूध संघाची खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्वसाधारण सभा या ठिकाणी आज पार पडली. विशेष म्हणजे वैभवराव पिचड या या संघाचे चेअरमन असताना व्हाईस चेअरमन रावसाहेब वाकचौरे ही सुद्धा दोघेही उपस्थित होते आणि संघासाठी फायदा आणि तोटा यावर त्यांनी विस्तृत या ठिकाणी मार्गदर्शन या ठिकाणी केलंय. परंतु रिबीट कमी जास्त होऊ शकतं, मागे पुढे होऊ शकतं, त्यामुळं सभासदांनी आपली थोडीशी काळजी घ्यावी किंवा आम्हाला सहकार्य करावं ही अशी भावना संघाचे चेअरमन वैभवराव पिचड यांनी का केली आहे जाणून घेऊया.
एकंदरीत या सर्व याच्यामध्ये जर पाहिलं दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पाच रुपये प्रति लिटर या ठिकाणी अनुदान जाहीर केलं होतं. मला सांगायला या ठिकाणी एक आनंद या गोष्टीचा होतो की तीन हजार सातशे नव्याण्णव अनुदान प्राप्त दूध उत्पादक आपले जे आहेत यांना हे अनुदान या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. एकंदरीत लिटर लिटर जर म्हणायचं म्हटलं तर आठ लाख सदतीस हजार त्र्याऐंशी लाख बहात्तर हजार एकशे ऐंशी लिटर एवढं अनुदान आपल्याला या ठिकाणी भेटलेलं आहे. रक्कम जर म्हणायची झाली चार कोटी चौदा लाख चोपन्न हजार सातशे पंच्याण्णव एवढी रक्कम आपल्याला या दूध उत्पादकांना आपण या ठिकाणी मिळवून देण्यात या ठिकाणी आपल्याला मदत झाली. त्याचबरोबर या ठिकाणी आपण बघतो की एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालखंडामधील जवळपास अनुदान प्रति लिटर सात रुपये हे तीन हजार आठशे अकरा अनुदान प्राप्त दूध उत्पादक, तसेच संख्येत जर सांगायचं लिटर जर सांगायचं तर बावन्न लाख शेहेचाळीस हजार आठशे बत्तीस लिटर एवढं आपल्याला या ठिकाणी अनुदान प्राप्त झालेलं आहे. आणि रकमेमध्ये जर सांगायचं झालं तर जवळपास छत्तीस तीन कोटी सहासष्ट लाख तीस हजार सातशे नव्वद रुपये एवढं अनुदान खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. जर रकमेमध्ये जर सांगायचं झालं तर जवळपास अठ्ठ्याहत्तर सात कोटी ऐंशी लाख पंच्याऐंशी हजार जवळपास एवढं रक्कम या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून अनुदान म्हणून खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत. आपल्या प्रत्यक्षात खात्यामध्ये वर्ग झालेली रक्कम या ठिकाणी सांगू इच्छितो. या निमित्ताने मगाशी सांगितलं, अभिनंदनाचा ठराव पास केला तो निश्चितपणाने चांगली गोष्ट आहे, कारण की आम्ही संचालक मंडळाने ज्यावेळेस सांगितलं तर या सर्व कालखंडामध्ये एक आम्ही दूध संघाने कुठलाही उत्पादक या ठिकाणी वंचित राहू नये, जो जो उत्पादक आहे त्यांची जी काही क्रम प्राप्त आहे, ज्या निकष घालून दिलेले आहेत त्या निकषामध्ये ते उत्पादक असावे या दृष्टिकोनातून जे डिजिटल करायचं होतं त्यांचं प्रत्येकाचे खाते या ठिकाणी आणायचे, दुधाचं वर्गीकरण करून त्या ठिकाणी ते सर्व खाते त्यांचं व्यक्तिगत अकाउंट असेल, या सर्व गोष्टी जुळवणूक करून महाराष्ट्र राज्य शासनाच्या दुग्ध विभागाकडे अद्ययावत करायचं त्या त्या दसवड्यामध्ये, हे देखील खऱ्या अर्थाने अतिशय जिकरीचं आणि थोडंसं कटकटीचं काम होतं. परंतु आमच्या दूध संघातील सर्व कर्मचारी ज्यावेळेस आमच्या संचालक मंडळाने निर्णय घेतला, निर्णय घेतल्यानंतर एक विशेष टीम या ठिकाणी केली आणि या विशेष टीमनी खऱ्या अर्थाने खूप मेहनत केली घेतली. दिवस रात्र खऱ्या अर्थाने आपण पाहिलं का अनेक आमचे कर्मचारी होते ते दिवस रात्रभर या ठिकाणी या गोष्टींवरती काम केलं आणि एवढ्या मोठी रक्कम खऱ्या अर्थाने दूध उत्पादकांच्या खात्यामध्ये येण्याका आणण्याकामी खऱ्या अर्थाने एक मोठा काम केलेलं आहे. त्या कर्मचाऱ्यांचे देखील मी निश्चितपणाने आभार या ठिकाणी आमच्या बैठकीतून निश्चितपणाने सांगू इच्छितो. आज आपण पाहत असाल का दूध धंदा जो आहे तो बऱ्याच वेळेस या ठिकाणी चर्चा होते. मागच्या कालखंडामध्ये अडचणीचा झाला, या अडचणीच्या कालखंडामध्ये या ठिकाणी सावरला गेला पाहिजे या दृष्टिकोनातून राज्य शासन पुढे आलं, केंद्र शासन देखील आता आपण बघतोय का ज्यावेळेस एकीकडं टेरिफचा विषय निघतो या टेरिफच्या विषयावरती देखील या ठिकाणी सर्व दूध उत्पादकांना त्याचबरोबर संस्था चालकांना या गोष्टीचं अवगत ज्ञान पाहिजे, म्हणून थोडंसं त्यांच्या याच्यामध्ये भर घालू इच्छितो. का एकंदरीत आज आपण बघत असाल का त्या अमेरिका सरकारने ट्रम्पने जो काही टेरिफ लावलेला आहे त्या टेरिफ लावत असताना त्याच्यामध्ये त्यांचं प्रामुख्याने मागणी होती का अमेरिकेमध्ये वाढीवचं जे काही दूध असेल किंवा दुग्धजन्य पदार्थ असतील हे भारतामध्ये या ठिकाणी तुम्ही आयात करा, त्यामध्ये पावडर असेल इतरही गोष्टी विविध पदार्थ आहेत हे पदार्थ आयात करा, त्यांना कर जे ते कर प्रणालीमधून वगळा आणि या ठिकाणी त्या अमेरिकेच्या उत्पादकांना या ठिकाणी ग्रीन कॉरिडॉर म्हणजे हिरवा कंदील दाखवून या ठिकाणी या पद्धतीने बसवा असं ज्यावेळेस सांगत होते त्यावेळेस या ठिकाणी मोदी सरकारने त्या गोष्टीला नकार दिला आणि या राज्यातील या देशातील दूध उत्पादकांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी पुढाकार घेतला. पर्यायाने या ठिकाणी अमेरिका अमेरिकेसारख्या सरकारने वाढीव कर ज्या भारतातून त्या परदेशात निर्यात होणाऱ्या गोष्टी आहेत त्या निर्यातीवरती या ठिकाणी वाढीव कर बसवला. परंतु आपण या ठिकाणी भारत सरकारने देखील अतिशय ठामपणे सांगितलं का काही झालं तरी चालेल, परंतु या राज्यातील या देशातील दूध उत्पादकाला या ठिकाणी अडचणीत येऊ देणार नाही. हा खऱ्या अर्थाने आजचा हेतू हा आवर्जून आपल्या सर्वांसमोर सांगणं देखील खऱ्या अर्थाने गरजेचं आहे. आज आपण बघत असाल का एकंदरीत या वर्षभराच्या कालखंडामध्ये साधारणपणे अहवाल सालामध्ये काही गोष्टी आम्ही म्हणतो का जर चुकी झालं तर चुकीच्या याच्यावरती आपण बोट दाखवता चांगली गोष्ट आहे, आम्ही त्याच्यामध्ये सुधारणा करून घेतो. ज्यावेळेस आपण बघतोय की मगाशी माननीय भाऊसाहेब वाकचौरे यांनी सांगितलं की कमिशनच्या बाबतीत गोष्ट तर एक आपल्या सर्वांना सांगू इच्छितो का एकंदरीत आपण जे चाळीस पैसे कमिशन आहे ते आपले चिलिंग चार्जेस आहे. त्यानंतर आपण बोलतो का नाही आणि कमिशन जे आहे ते आपल्याला सत्तर पैसे संस्थांना कमिशन आहे आणि चाळीस पैसे चिलिंग चार्जेसचे आपण या ठिकाणी व्यतिरिक्त देतो. आज या ठिकाणी मी पाहतो की अहवाल सालात मला वाटलं होतं कोणीतरी माझ्या चर्चा करल, कारण की या अहवाल सालातील एकंदरीत लाईट बिल जर पाहिलं तर लाईट बिलामध्ये जवळपास आपली वाढ झालेली आपल्याला पाहायला भेटते आणि ही वाढ या ठिकाणी किती तेरा लाख रुपये आपली मागच्या वर्षाच्या पेक्षा तेरा लाख रुपये या ठिकाणी वाढ झालेली आहे ते आपल्याला निदर्शनास आणून देतो. तर मला वाटलं होतं त्याच्यावर चर्चा होईल म्हणून मी हे मुद्दे काढून ठेवले होते, परंतु आपल्या सर्वांना त्या गोष्टीचा, कारण की चिलिंग प्लांट चालवत असताना की आपण बल्क कूलर चालवतोय, बल्क कूलर चालवत असताना या गोष्टींना देखील सामोरे जाताना या ठिकाणी अनेक सचिव मंडळी मांडतात. निश्चितपणाने हे एक आमचा मानस आहे का त्याच्यामध्ये देखील भविष्याच्या कालखंडामध्ये जे काही चिलिंग चार्जेस चाळीस पैसे मागच्या वर्षी आपण दहा पैसे वाढ केला, हा तीस पैसे होते, आपण मागच्या वर्षी दहा पैसे वाढ केली आहे. अजूनही पुढच्या कालांतरित कालखंडामध्ये जर काही अडचणी आल्या तर त्याच्यामध्ये निश्चितपणाने सुधारित धोरण वेळोवेळी आपण या ठिकाणी स्वीकारू, जेणेकरून खऱ्या अर्थाने आपल्या दूध उत्पादकाला याचा फायदा भेटला पाहिजे. ही खऱ्या अर्थाने आमची मनशा या ठिकाणी हीच इच्छा आहे की नक्कीच या माध्यमातून दूध उत्पादकांना चांगल्या दर्जाचं दूध आपल्या या दूध संघापर्यंत येऊ शकतं, ही खऱ्या अर्थाने भावना या ठिकाणी आहे. आज आपण या ठिकाणी एकंदरीत खर्चाचं स्वरूप जर पाहिलं तर आपल्याला पहिली गोष्ट त्या संघाचा अहवाल जो आहे तो अहवाल या ठिकाणी अहवालमध्ये आपला या ठिकाणी आलेला आहे. त्याचबरोबर अनामत मधलं जर म्हटलं तर जी मगाशी आपण उल्लेख केला अनामतीच्या संदर्भामध्ये, तर जी आपण मागच्या वर्षी एक रुपयाची अनामत या ठिकाणी सांगितली होती कपातीला, तर एकशे नव्याण्णव संस्थांपैकी जवळपास आपल्याला एकशे पस्तीस संस्थांनी या ठिकाणी अनामत कापून दिली. आणि ही कापून देत असताना त्यावेळेस चर्चाही झाली होती का या ज्या काही कापून दिलेल्या ज्या संस्था असतील किंवा जे काही हे असेल संस्था असतील, या संस्थांना निश्चितपणाने एक वेगळा उपक्रम राबवण्याच्या दृष्टिकोनातून दूधचं दुधाचं रिबीट जे आहे ते दुधाचं रिबीट तर आपण देणारच आहोत, परंतु त्याच्या व्यतिरिक्त हे जो काही संघाच्या आपल्याकडे ठेवलेला जो काही अनामत रक्कम आहे या अनामत रक्कमला देखील निश्चितपणाने आमचा यांना चांगला परतावा देण्याच्या दृष्टिकोनातून आमचा मानस आहे, हे आवर्जून या निमित्ताने आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो. यावेळेस आपण बघतो की क्रीम खरेदी आपली या ठिकाणी वाढ झालेली आहे. ही क्रीम खरेदी वाढ होत असताना एकीकडे आपण बघतो का जवळपास तुपाची विक्री देखील तेवढी आपली या ठिकाणी वाढ झालेली आपल्याला पाहायला भेटते. गाय कर्ज वितरणामध्ये जवळपास या वर्षीमध्ये देखील जवळपास आपण मागच्या वर्षी एक कोटी बारा लाख, या वर्षी त्याच्यात आपण संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी पुढाकार घेतलेल्या काही पतसंस्था आहेत त्यांच्या माध्यमातून एक कोटी आठ लाखाचं आपण या ठिकाणी वितरण केलेलं आपल्याला पाहायला भेटतंय. त्याचबरोबर या ठिकाणी आपण बोलतो का गुंतवणुकीमध्ये आपली जवळपास या आर्थिक वर्षाच्या कालखंडामध्ये दोन कोटी एकोणीस लाख रुपयाची आपली वाढ झालेली आपल्याला पाहायला भेटते. काही वाढ होत असताना दुसरीकडे तेवढ्याच प्रमाणामध्ये घसारा निधी येतो. घसारा निधी देखील, कारण की या वर्षाच्या कालखंडामध्ये जर आपण पाहिलं तर आपलं या ठिकाणी जो आपला चिलिंग प्लांट किंवा आपण दूध प्रक्रिया करणारा जो काही आपला प्लांट आहे त्या प्रक्रिया करणाऱ्या प्लांटची कॅपॅसिटी जी आहे ती इथून मागच्या कालखंडामध्ये पाच हजारचा पाश्चरायझर, पाच हजारचा होमोनायझर आणि दहा हजार लिटरचा या ठिकाणी चिलर अशी आपली परिस्थिती होती. कॅपॅसिटी ही निश्चितपणाने वाढली तर जो पाश्चरायझर पाच हजारचा होता तो पाच हजारचा पाश्चरायझरच्या ऐवजी आपण दहा हजार लिटरचा पाश्चरायझर आला. त्याचबरोबर होमोनायझर जो आहे तो दहा हजार लिटरचा आला. याच्यामध्ये ही गुंतवणूक आपल्याला या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला भेटते. आणि या गुंतवणुकीच्या कालखंडामध्ये मध्ये आपण पॅकिंग मशीन असेल, त्याचबरोबर या ठिकाणी पनीरचं मशीन असेल, श्रीखंडाचे मशीन असतील, हे सगळे अद्ययावत करायच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने त्या मधल्या कालखंडामध्ये आपण काम केलेलं आहे. त्याच्यामुळे कुठेतरी आपल्याला या ठिकाणी या गुंतवणूक जी आहे ती गुंतवणूक आपल्याला वाढ झाली आपल्याला पाहायला भेटते. त्याचबरोबर कायम मालमत्तेमध्ये देखील ज्यावेळेस गुंतवणूक होते त्यावेळेस ती कायम मालमत्तेमध्ये ऍड होत असते. म्हणून आपल्याला या ठिकाणी आपण पाहत असाल कायम मालमत्तेमध्ये देखील जवळपास सत्तेचाळीस सत्याऐंशी लाखांनी आपली या ठिकाणी वाढ झालेली असेल. त्याचबरोबर वीज बिलात मगाशी सांगितलं तसं तेरा लाखांनी आपली वाढ झालेली आहे. दूध खरेदी जी आहे ती आपली सहा कोटी रुपयांनी कमी झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल तर दूध वाढलंय आणि खरेदीमध्ये कमी का झालेलं आहे? तर एकंदरीत आपण जर पाहत असाल का साधारणपणे दुधाचा दर जो काय आपला मागच्या वर्षीचा शासनाकडून आलेला अनुदान आणि या सगळ्या गोष्टींचा जर केला तर त्यामध्ये ज्यावेळेस आपण पाहत असाल का या कालखंडामध्ये दुधाचा दर जो होता आर्थिक अहवाल सालातील हा आपला कमी असल्याने मग त्याच्यामध्ये शासनाकडून अनुदान आलं ती गोष्ट वेगळीच, परंतु जो दुधाचा कमी दर होता त्यामुळे या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दूध खरेदी जे दिसतंय तर मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये आपल्याला सहा कोटी रुपयाची कमी आपल्याला खरेदी या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दुधाचे दर कमी असल्यामुळे या ठिकाणी खरेदी कमी झाली आणि विक्री देखील आपले विक्रीचे दर देखील कमी होते. त्या विक्रीचे दर कमी असल्यामुळे देखील आपल्याला एक कोटी पाच लाखांनी आपली या ठिकाणी कमी आलेली आपल्याला दूध विक्री देखील एक कोटी पाच लाखांनी कमी झालेली आपल्याला पाहायला भेटते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहत असाल का पॅकिंग दूध विक्रीमध्ये दोन कोटी पंचेचाळीस लाखाने आपण कमी आपलं घटलेलं आपल्याला पाहायला भेटतं. त्याचबरोबर या आर्थिक वर्षामध्ये तूप विक्री सदोतीस लाखांनी कमी झालेली आहे, दुग्धजन्य पदार्थ विक्री सत्याहत्तर लाखांनी कमी झालेली आहे. त्याचबरोबर पशुखाद्य विक्री ही देखील वीस लाखांनी कमी झालेली आहे. याचं कारण जे आहे तर ते आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की या मागच्या अहवाल सालातील कालखंडामध्ये दुधाचे दर कमी असल्याने दूध विक्री देखील आपली या ठिकाणी कमी याच्याने झाली आणि या सगळ्या याच्यातून या गोष्टी आपल्या सर्वांसमोर निदर्शनास आणून द्यायच्या आहेत. या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांसमोर या गोष्टी सांगणार. त्याचबरोबर सरकारच्या अहवाल सालामध्ये दैनंदिन खर्चामध्ये जवळपास सत्तावीस ते तीस लाख रुपये इतकी बचत झालेली आहे. संचालक प्रवास हा देखील एक लाख पंचवीस हजारांनी कमी झालेला आहे. त्याचबरोबर संगणकीकरण कामकाज झालेलं आहे. प्रिंटिंग मशिनरी जी आहे ती प्रिंटिंग मशिनरी देखील स्टेशनरी जी आहे ती प्रिंटिंगची स्टेशनरी जवळपास चौसष्ट हजारांनी कमी झालेली आपल्याला पाहायला भेटते. दूध वाहतूक अंतर्गत वाहतूक जो काय आहे तो चोवीस लाखांनी बचत झालेली आपल्याला पाहायला भेटते. संघ वाहन खर्च जो आहे तो संघ वाहनाचे जे काही खर्च आहे, कारण की या अहवाल सालातील एक गाडी आपण नवीन घेतली होती, त्या गाड्यांच्या आणि व्यवस्थित मेंटेनन्स ठेवल्यामुळं संघातील वाहनांचा मेंटेनन्स खर्च आहे तो देखील आठ लाख पन्नास हजाराने कमी झालेला आपल्याला पाहायला भेटतोय. प्रक्रिया खर्च जो आहे तो नऊ लाखांनी म्हणजे जी काही प्रक्रिया खर्च आहे तो देखील आपला नऊ लाखाने कमी झालेला पाहायला भेटतो. सामान समारंभ साधेभाग याच्यामध्ये देखील सत्तर हजारांनी आपण कमी बचत केलेली आपल्याला पाहायला भेटतोय. रिपेअर इतर जे रिपेअर मेंटेनन्स आहेत त्याच्यामध्ये देखील आठ लाख रुपयांनी या ठिकाणी कमी झालेले पाहायला भेटलेले आहेत. आणि ह्या सगळे करत असताना निश्चितपणाने हा अमृतसागर दूध संघ भविष्यात या ठिकाणी पुढे चांगल्या दृष्टिकोनातून वाटचाल झाली पाहिजे, उत्पादकांना चांगले बाजार भेटले पाहिजे, उत्पादकांना चांगलं रिपीट केलं पाहिजे. या हेतूने आम्ही सर्व संचालक मंडळ, माझं सर्व संचालक मंडळ नित्यनियमाने या ठिकाणी काम करतोय. आणि हे काम करत असताना सर्वात महत्वाचं आज अहवाल सालामध्ये ज्यावेळेस आपण पाहतो का विषय क्रमांक अकरा सादर केलेल्या प्रस्तावाची नोंद केली. काय हा प्रस्ताव? मागच्या वर्षीच्या अहवाल सालात देखील या ठिकाणी सांगण्यात आलं होतं का एकंदरीत आपण या केंद्र सरकारकडं जे आपलं प्रक्रिया उद्योग आहे, माझ्यामध्ये एका आपल्या यांनी सांगितलं का आपण प्रक्रियेकडे वळायला पाहिजे, तर निश्चितपणाने आपलं हा दूध संघ जास्तीत जास्त दूध उत्पादकांना आपल्या या दुधातून आणि आपले जे काही इतर दुग्धजन्य पदार्थ आहेत याच्यातून या ठिकाणी याची नफ्यामध्ये वाढ झाली पाहिजे. आणि ही वाढ होत असताना निश्चितपणाने काय केलं पाहिजे, दुधीचे दुधाचे बाजार या ठिकाणी विक्रीसाठी जास्त ते घेतले पाहिजे. त्या प्रक्रिया जे काही आपण करतोय तूप, दही, लस्सी, ताक याच्यावरती चांगल्या पद्धतीची प्रक्रिया करून या ठिकाणी मार्केटमध्ये जास्तीत जास्त आले पाहिजे, ही खऱ्या अर्थाने या मागचा आमचा उद्दिष्ट आहे. आणि हा उद्दिष्ट ठेवत असताना या पुढच्या कालखंडामध्ये मागच्या वेळेस मी सांगितलं होतं की आपला प्रस्ताव सादर केलेला होता, परंतु आता ऑडिटर साहेब या ठिकाणी बसलेले कानवडे साहेब, तर ज्यावेळेस आपण बघतो की अहवाल सालामध्ये जर आपल्या नफ्यावरती जर या ठिकाणी नफा जर कमी असेल तर नफा कमी असला तर त्या ठिकाणी केंद्र सरकार किंवा कुठलीही बँक या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी अनुदान देण्यास त्या ठिकाणी पात्र ठरवत नाही. कारण की एकंदरीत तुमच्या दुधाचं संकलन जर पाहिलं तर तीन तीन कोटी लाख लिटर पर्यंत आपण तीन कोटीपर्यंत या ठिकाणी संकलन करतो आणि आपला नफा आहे हा कुठेतरी आपण आपल्या तरतुदी करतो आणि या तरतुदी केल्यानंतर कुठेतरी अल्प आपल्याला नफा या ठिकाणी पाहायला भेटतो. आणि मग या सगळ्या कारणांमुळे मागच्या वर्षी आपल्याला या ठिकाणी तो आपला प्रस्ताव आहे तो थांबायची वेळ आली आपल्याला. आपण या ठिकाणी या वर्षामध्ये जर अहवाल सालात जर पाहिला, अहवाल जर नीट पाहिला असता तर आपलं नफ्याचं प्रमाण या ठिकाणी जास्तीचं ठेवलेलं आहे, तरतुद्या कमी करून ठेवलेल्या आहेत. तरतुदी याच्याकरता कमी आहेत का जेणेकरून खऱ्या अर्थाने आपल्याला या जो काही केंद्र शासनाकडे प्रस्ताव गेलेला आहे त्याला कुठल्याही पद्धतीची अडचण येता कामा नये या दृष्टिकोनातून आपण हा प्रस्ताव या पद्धतीने अहवाल आपल्याला दिलेला आपल्याला पाहायला भेटतो. आणि हा सगळा अहवाल देत असताना मध्यंतरीच्या कालखंडामध्ये दिल्लीला जाऊन या ठिकाणी दूध संघाचे जनरल मॅनेजर आणि आमचे आपले जे काही सी एफ यांच्याबरोबर मी दिल्लीला गेलो होतो. त्या ठिकाणी इंटरव्ह्यू झाला. इंटरव्ह्यू झाल्यानंतर त्याच्यातल्या ज्या काही त्रुट्या होत्या त्या त्रुट्यांमध्ये मगाशी आपण कोणतरी उल्लेख केला का सोलरच्या बाबतीतला, तशीच उल्लेख या ठिकाणी आहे की सोलर आपल्या याच्यामध्ये देखील प्रोजेक्टमध्ये देखील सोलरचा समावेश असावा त्याच्याकरता ती एक आट त्याच्यामध्ये टाकलेली आहे. तर ज्यावेळेस सोलरचा आपण प्रोजेक्ट करतो तर त्याच्यामध्ये देखील परत एकदा ज्यावेळेस आपण बघतो का पन्नास किलो वॅटचा जर प्रोजेक्ट करायचा म्हटला तर जवळपास दीड ते दोन कोटीच्या पेक्षा जास्त रक्कम आपल्याला या ठिकाणी परत उभी करायला लागते. आणि मग या सगळ्या अडचणीतून मार्ग काढत असताना निश्चितपणाने अमृतसागर दूध संघाच्या वतीने या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून आम्ही सर्वजण काम करतोय. त्यामध्ये काय प्रस्तावामध्ये सामील करायचं त्याच्या निश्चितपणे हा केंद्राकडून त्याचा प्रस्ताव जवळपास आपला हा सोळा कोटी रुपयाचा प्रस्ताव आपण केंद्राकडे सामील केलेला आहे. या केंद्राकडे सामील केलेला आहे याच्यामध्ये काय आपण उल्लेख केलेला आहे, तर आपल्याला या ठिकाणी पनीरचं मशीन असेल, त्याचबरोबर श्रीखंडाचे अद्ययावत मशिनरी असेल का मानवविरहित म्हणजे ज्या पद्धतीने ऑटोमायझेशन करून पॅकिंग कुठल्याही पद्धतीची माणसाचे हात लागू नयेत त्या त्या पद्धतीने ऑटोमायझेशन मध्ये असावं, चांगल्या दर्जाचं उत्पादकांपर्यंत गेलं पाहिजे, अन्नधान्य हे चांगल्या दर्जाचं काम करत आहोत. आणि हे काम करत असताना निश्चित स्वरूपामध्ये आज जर आपण पाहिलं का आपला प्रक्रिया उद्योगामध्ये ज्यावेळेस वाढ होणार आहे, चांगल्या पद्धतीने हा प्रक्रिया उद्योग आपला उभा राहणार आहे आणि हा प्लांट उभा राहिल्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला कोणालाही उभं राहून सांगायला लागणार नाही का रिबीट इतकं द्या म्हणून. ही आवर्जून या निमित्ताने सांगू इच्छितो का जेणेकरून भविष्याच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस मी दूध संघाचा चार्ज घेतल्यानंतर माझ्या त्यावेळेसचे संचालक मंडळ असेल, आताचे संचालक मंडळ असेल, यांनी देखील पुरेपूर हातभार लावला, कामामध्ये सहकार्य दिला आणि हे कामामध्ये आणि संस्थेच्या सगळ्या संचालक असतील, चेअरमन असतील, सर्व प्रतिनिधी असतील यांनी देखील आवर्जून या सर्व गोष्टींमध्ये सहभाग घेतला. ज्या ज्या गोष्टी अडचणीच्या असतील त्या अडचणीच्या गोष्टी निदर्शनास आणून दिल्या. त्याच्यावरती या ठिकाणी पुढे वाटचाल करून ज्या अडचणीच्या असतील, चुकीचं झालं असेल ते सुधारण्याचं काम खऱ्या अर्थाने मागच्या कालखंडामध्ये झालं. म्हणूनच खऱ्या अर्थाने या अकोले तालुक्यामध्ये आजही आपण पाहत असाल का अकोले तालुक्यातील सर्व संस्थांमध्ये अमृतसागर दूध संघ या ठिकाणी दूध उत्पादकाला चांगला बाजार, दूध उत्पादकाला चांगलं रिबेट, त्याचबरोबर असलेले जेवढे कर्मचारी आहेत त्यांचे पगार, असलेल्या कर्मचाऱ्यांचे ज्यावेळेस भविष्य निर्वाह निधी जो आहे का एखादा रिटायर झाला त्याच्यानंतर माग रिटायर झाला असेल किंवा एखाद्याने व्ही आर एस घेतली असेल त्या क्षणाला त्यांना त्या गोष्टी त्यांच्या ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याची देखील तरतूद खऱ्या अर्थाने करून ठेवली. म्हणून खऱ्या अर्थाने आज आपण बघत असाल का संस्थेच्या मध्ये कुठल्याही पद्धतीची अडचण खऱ्या अर्थाने या ठिकाणी दिसत नाही. मला आपल्याला या निमित्ताने या ठिकाणी निश्चितपणाने सांगणं आहे, अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपली या ठिकाणी बैठक पार होते. मी आपल्याला दरवेळेस सांगतो का आणि आपणही त्या पद्धतीने विश्वास ठेवता का इथून मागच्या कालखंडामध्ये सांगितल्यानंतर आपण सांगितलं का रिबीट इतका द्या, तर आजही आपण म्हणतो की जो मार्केटमध्ये मगाशी चर्चा केली तशी मार्केटमध्ये आल्यानंतर ज्या पद्धतीचे इतरांचे रिबीट असतात त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची कमतरता न करता खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी अमृतसागर दूध संघ अतिशय चांगल्या पद्धतीचे रिबीट आजपर्यंत दिलेले आहेत आणि इथून पुढेही देणार आहेत. फक्त माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, या वर्षाच्या या वर्षाच्या ह्याच्यात माझी आपल्याला विनंती आहे का ज्या पद्धतीने बाकीचे रिबीट होतील थोडंफार माग होईल, मी आपल्याला विनंती करतो थोडंफार माग होईल, परंतु ज्यावेळेस आपला हा प्रोजेक्ट उभा राहतोय, हा प्रोजेक्ट उभा राहिल्यानंतर भविष्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला मी आवर्जून शब्द नाही तर आश्वासन देतो का भविष्यात मागं पुढून मागं करून आपल्याला पाहायला परत आपण म्हणतो ना मागं फिरून पाहायची वेळ आपल्यावर येणार नाही. ज्या पद्धतीने भविष्यातील आपण या सगळं कसं हे करतोय का त्या करण्यासाठी मागच्या वर्षी म्हणजे आपण या आर्थिक सालामध्ये जर पाहिलं तर आपण ब्राह्मणवाड्याची जी काही चिलिंग प्लांट आहे तो ब्राह्मणवाड्याचा चिलिंग प्लांट आपण राज्य सरकारकडून आपल्याकडे घेतला, त्याच्या जवळपास या ठिकाणी नव्वद लाख रुपये आहेत, आपल्याला ते देखील या ठिकाणी या आर्थिक वर्षामध्ये आपण त्याची तरतूद केली, ते देखील द्यायची तरतूद केलेली आहे. मग हे सगळे एकंदरीत खर्च होत असताना या वर्षी माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे थोडाफार मागं होईल, परंतु या वर्षी आपण सहन केलं, पुढील भविष्य कालखंडामध्ये आपल्याला मागं फिरून पाहायची वेळ येणार नाही, एवढीच आपल्याला या निमित्ताने विनंती करतो. बाकीच्यांच्या प्रमाणे मी एवढं सांगत नाही का खूप मोठा फरक पडेल, किंचित फरक पडेल, कारण माझं बोलणं स्पष्ट आहे. उगाच सांगायचं तुम्हाला हा इतर देऊन उद्याला काय करायचं हे नाही, माझं आपल्या सर्वांना विनंती आहे याच्यामध्ये थोडाफार फरक राहील अशी सगळ्यांना विनंती करतो. जो काही मार्केटमध्ये होणारा दर आहे त्याच्यामध्ये फरक राहील आणि निश्चितपणाने चांगला दर तो देखील बाजारभाव जो आहे तो चांगला देण्याच्या दृष्टिकोनातून काम होईल, एवढंच आजच्या या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. भविष्याच्या कालखंडामध्ये या अमृतसागर दूध संघावरती या तालुक्यातील गोरगरीब माणसाने, शेतकऱ्याने, कष्टकरी शेतकऱ्याने, कष्टकरी दूध उत्पादकाने जो विश्वास दाखवला आणि हा विश्वास दाखवल्यामुळे खऱ्या अर्थाने ही वाटचाल या अमृतसागर दूध संघाची अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. भविष्यात या ठिकाणी हा अमृतसागर दूध संघ एका उंचीला नेऊन ठेवावा याच पद्धतीचं सर्व कामकाज माझं आणि माझ्या संचालक मंडळाचं राहील, एवढंच या निमित्ताने आपल्याला सर्वांना विनंती करतो. आपण सर्वजण आजच्या या बैठकीसाठी आलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. प्रत्येक आपापल्या परीने काही ना काही त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर करतो का त्या ठिकाणी लागणारा काही जे काही ताक आणि लस्सी हा त्यांना पुरेपूर या ठिकाणी उद्याच्या पर्यंत, उद्या दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी पोच करायचा आपल्या सर्वांच्या वतीने.